नमस्कार मित्रांनो, मराठी Medium या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर बहिणींच्या खात्यावर हे 3000 रुपये सरकारने जमा केले आहेत. भरपूर जणांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेजसुद्धा आलेला आहे. काही जणांचे असे म्हणणे आहे की आम्हाला पैसे मिळाले नाहीत, आमची काही अडचण आली आहे का? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ही रक्कम तुम्हाला 17 तारखेपर्यंत मिळणार आहे. तर 17 तारखेपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळणार आहे. कारण 27 लाख महिलांचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक नसल्यामुळे भरपूर जणांना असा मेसेजसुद्धा आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झाला आहे, परंतु आपले बँक खाते आपल्या आधारशी संलग्न नाही. आपण तत्काळ बँकेला भेट देऊन आपले खाते आधारशी संलग्न करावे. जिल्हा अहमदनगर असा हा मेसेज आहे मित्रांनो. आता बरेच जण म्हणत आहेत की आमचे जे आधार कार्ड आहे ते आम्ही बँकेला लिंक केलेले आहे. तर ध्यानात असू द्या की आधार कार्ड हे बँकेला DBT seeding असणे आवश्यक आहे. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. जर DBTने सीडिंग असेल तुमचे आधार कार्ड तरच तुम्हाला पैसे मिळतील. आधार कार्ड DBT seeding नसेल तर पैसे मिळणार नाहीत. तर मित्रांनो, आधार कार्ड DBT seeding कसे पाहाय, आपले आधार कार्ड बँकेला DBT seeding आहे की नाही ते कसे पाहायचे, चला तर बघूया. सर्वप्रथम तुम्ही मित्रांनो uidai.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे व कॅप्चा भरून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर जो मोबाईल नंबर आधारला लिंक असणार आहे त्याच्यावरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP इथे टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यावर तुम्हाला 5 नंबरचे ऑप्शन क्लिक करायचे आहे, बँक सीडिंग स्टेटस. याच्यावरती क्लिक केल्यावर इथे दिसले की तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेला DBT link आहे. इथे जी बँक असणार आहे ती ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. तुमच्या ज्या बँकेचे नाव असणार आहे व खाली ॲक्टिव्ह असणार आहे तर तुम्हाला काळजी करायची काही कारण नाही, कारण तुमचे पैसे 17 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात आज उद्यापर्यंत जमा होतील. फक्त तुमचे DBT link असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता 27 लाख महिला अशा आहेत की ज्यांचे DBT link नाही. काही जणांना इथे कोणतीही बँक दिसत नाही, काही जणांना बँक दिसते पण इनॲक्टिव्ह दिसत आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, कोणतीही बँक दिसत नसेल किंवा इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर घाबरण्यासारखे कोणतेही काम नाही. तुम्ही लगेच पोस्ट ऑफिसच्या बँकमध्ये जाऊन तिथे एक IPPचे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे एक डिजिटल अकाउंट उघडून घ्या, जेणेकरून तुमचे पैसे हे या डिजिटल बँकेच्या अकाउंटमध्ये येतील. मित्रांनो, आता बरेच जण असे म्हणत आहेत की आम्ही फॉर्म भरत असताना दुसरे अकाउंट दिले आणि आधार कार्डला लिंक असलेले दुसरे दाखवत आहे. तर ध्यानात असू द्या मित्रांनो की तुम्ही फॉर्म भरत असताना जे अकाउंट दिले आहे त्याचा याच्याशी काही संबंध राहणार नाही. तुमचा आधार कार्डशी जी बँक लिंक किंवा ॲक्टिव्ह दाखवणार आहे त्याच अकाउंट खात्यामध्ये हे पैसे डायरेक्ट जमा होणार आहेत. मित्रांनो, लक्षात असू द्या, परत एक वेळेस सांगत आहे, ज्यांचे बँक अकाउंट हे लिंक दाखवत नसेल किंवा ॲक्टिव्ह दाखवत नसेल त्यांनी पोस्टात जाऊन IPPB Indian post payment बँकेचे डिजिटल अकाउंट उघडून आधार सीडिंग करून घ्यायचे, जेणेकरून त्यांचे पैसे हे जमा होतील. आणि ज्यांचे लिंक दाखवत आहे त्यांनी काही करायचे काम नाही, त्यांना 17 तारखेपर्यंत पैसे हे मिळणार आहेत. आमची माहिती तुम्हाला कशी वाटली? आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मराठी Medium या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.